की जी आपल्या मागच्या बाजूला मेंदू असतो तिथे त्याचं विश्लेषण होतं. हे देवाने प्रोटेक्शन कसं ठेवलंय की समजा उद्या तुमच्या डोळ्याला लागलं तर ती नर्व्ह मात्र चांगली राहते. उद्या तुम्हाला डोळ्याचं नवीन ऑपरेशन करून बसवता आला तर ते परत काम करायला लागेल, बरोबर. आणि तुमचा मागच्या बाजूला पडला तर मागच्या मेंदूला थोडा मार बसला त्या समजा, तरी डोळा चांगला असेल, उद्या सुधारणा औषध आणि सगळ्या गोष्टींनी त्या ऑप्टिक नर्व्हमध्ये होऊन माणसाला कळू शकतं. त्यातून सुद्धा देवाने काय केलंय की ह्या दोन नर्व्ह आतमध्ये इथे एकत्र येतात मध्ये एकदम, आणि त्यानंतर इकडचा सप्लाय इकडच्या बाजूला आहे तर इकडचा सप्लाय इकडच्या बाजूला आहे, क्रॉस होतात त्या. त्यामुळे आपण एका बाजूला पडलो तरी सुद्धा दुसऱ्या बाजूनी त्याचा प्रॉब्लेम होतो आणि एक बाजू सेफ राहते. हे देवानी त्याची काळजी फार उत्कृष्ट घेतली. माणूस वाटोळा करतो त्याच्या खाण्यापिण्यामुळे, ती गोष्ट वेगळी. हे असतं जबड्याचं हाड. सगळ्यात स्ट्रॉंग हाड आपण जे म्हणतो ते जबड्याचं, सगळ्यात स्ट्रॉंग. पण आज आपण गाडीमध्ये पट्टा वापरत नाही आणि आपला जबडा मोडून घेतो. त्याचं कारण वेगळी आहे, कारण आपण खाण्याच्या वस्तू अत्यंत सॉफ्ट बनवल्या, आपण खूप शिजवतो. आता आपण कसं थोडंसं अर्धवट.